नमस्ते मैत्रिणींनो, आज दुधीभोपळ्याचाहलवा बघणार आहोत. याची वरची साल काढून मी हा खिसून घेते. थोडासा खाऊन बघायचा आहे आपल्याला दुधी भोपळा. कडू असेल तर घ्यायचा नाही आहे, कडू नसेल तर घ्यायचा आहे. साली मी आता पाण्यामध्ये घालून घेते या, तर काळे पडतात सालीनं या. याच्यापासून आपल्याला एक रेसिपी बनवायची आहे. तर हा दुधी आहे, साली काढून घेतलेला आहे, तो आता खिसून घेते. खीस करून झालेला आहे. इकडे कढई पण मी तापत ठेवलेली आहे, तर लगेच आपण करायला घेऊया. कढईमध्ये आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. एक मोठा चमचा मी तूप घातलेला आहे. याच्यावरच आपला खीस घालून घ्यायचा आहे दुधीचा. एखादा मिनिट आपलं हे परतून झालेला आहे. त्यातला पाण्याचा अंश सगळा गरम करत करत आटून गेलेला आहे. त्यात आपण दूध घालायचं आहे, साईसाई दूध घालायचं आहे. एक वाटी दूध घेतलेलं आहे मी. हे चांगलं मिक्स करून घेऊया. हे पण एखादा मिनिट आपण परतत राहायचं आहे. तर यामध्ये घालून घ्यायची साखर. जेवढं आपण गोड खाणार आहे तेवढी घालून घ्यायची. तर मी एक वाटी घेतलेली आहे. यामध्येच आपल्याला एक वाटी खोबरं घालायचं आहे, ओलं खोबरं आहे. आता हे मिक्स करून घेऊया. साखर चांगली मेल्ट झालेली आहे. तर साखरेचा हा जो पाक सुटलेला आहे तो चांगला भोपळ्यामध्ये व्यवस्थित मुरला पाहिजे, तोपर्यंत आपण हलवून घ्यायचा आहे व्यवस्थित. यामध्ये आपल्याला मिल्क पावडर घालायची आहे अर्धी वाटी. हे पण मिक्स करून घेऊया चांगलं. आता मिश्रण आपलं कोरडं होईपर्यंत आपण हे चांगलं परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे वेलची पावडर. मिक्स करून घेऊया. छान असा आपला हलवा तयार झालेला आहे. एखादा मिनिट अजून जरा परतून घेऊया.
मिश्रणाचा आपला आता गोळा होत आलेला आहे. तर आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. वरून आपल्याला याच्यावर ड्रायफ्रूट घालायचे आहेत, काजू, बदाम, पिस्ता. मिक्स करून घेऊया. यामध्ये काही काही लोक कलरसुद्धा घालतात, ग्रीन कलर, तर मी काही कलर वगैरे काही घातलेला नाही आहे. तर आता हे आपण मिश्रण काढून घेऊया. गॅस बंद करते. प्लेटमध्ये मी काढून घेते. छान गरमागरम दुधीभोपळ्याचाहलवा आपला तयार झालेला आहे. तर नक्की रेसिपी मैत्रिणींनो करून बघा, छान होतो. आवडलं असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघत जा मैत्रिणींनो. जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ चॅनलवर टाकते तर एखाद्या मिनिटात लगेचच त्याला व्ह्यूज येतात. तर असं करत जाऊ नका. रेसिपी करायला खूप मेहनत पण लागते. प्रत्येकाचा चॅनल आहे, प्रत्येकाच्या चॅनलवर मी जाऊन पूर्ण व्हिडिओ बघते, तर तुम्हीसुद्धा पूर्ण व्हिडिओ बघत जा, एवढंच मला सांगायचं आहे. त्याच्यावर आपण ड्रायफ्रूट घालून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपली रेसिपी झालेली आहे. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.